नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आणि आज मी काल म्हणाल्याप्रमाणे तुम्हाला वाटणाची रेसिपी दाखवणार आहे, जे की मी वाटण वापरलं होतं पावट्याच्या भाजीला. आणि मी तुम्हाला म्हणाले होते की मी एक दिवस ह्याची वाटणाची रेसिपी तुम्हाला दाखवेन आणि माझं त्यावेळेला वाटण नेमकं संपत आलं होतं आणि आज मी पुन्हा ते वाटण करणार आहे. चला तर मग आपण वाटणाला मी काय काय घेणार आहे ते पाहूया.
हे बघा, वाटणासाठी मी इथं खोबरं, 2 कांदे मोठे, 5-7 लसणाच्या पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर घेणार आहे. तर आता मी कांदा आणि खोबरं आणि कांदा उभा उभा चिरून घेते. आलं आणि लसणाच्या पाकळ्या ह्या अशाच ठेवणार आहे आणि कोथिंबीर धुवून छान चिरून घेते आणि मग पुन्हा तुम्हाला भेटते.
तर हे बघा मंडळी, आता काय करणार आहोत आपण, मी कढई तापत ठेवलेली आहे आणि कांदा आणि खोबरं मी बारीक असं चिरून घेतलेलं आहे उभं उभं. आणि कांद्याचे ना शक्यतो असे बारीक पातळ अशा हे करायच्या, चकत्या करायच्या, जेणेकरून आहे ना हे व्यवस्थित भाजलं जातं आणि पटकन भाजलं जातं. तर आपण हे खोबरं आणि हा कांदा जो आहे तर तो आता आपण भाजून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढं कसं काय काय बारीक करायचं ते मी नक्की सांगते. आता इथे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि ना खोबरं असं जास्त भाजायचं नाही, थोडंसं असं काळसर काळसर व्हायला लागलं की लगेच काढून घ्यायचं, नाहीतर काय होतं ना याचा करपटपणा नंतर भाजीला लागतो. आणि आता इथे मी कांदा भाजायला ठेवलेला आहे. काय करणार आहोत, थोडंसं कांद्यामध्ये ना तेल टाकायचं, थोडं एक चमचा कांद्यामध्ये तेल टाकायचं, म्हणजे ना कांदा पटकन भाजला जातो आणि छान भाजला जातो.
मंडळी, हे वाटण मी आता असं भाजून साईडला ठेवलेलं आहे. वाटणाला लागणारं साहित्य कांदा, खोबरं आणि हे सगळं आता थंड होऊ देत. मग तोपर्यंत आहे ना मी आज चवळीची भाजी करणार आहे. तर मी आहे ना कधीच चवळी, मूग, मटकीची भाजी असं वगैरे, मटकी जर मोड आणायचं असेल तर मटकीला मोड आणून, पण जर मटकी अशीच करायची असेल ना तर मी कधीच ह्या भाज्या अशा कधी भिजत घालत नाही कडधान्य. मी कायमच असेच डायरेक्ट हे धुवायचे स्वच्छ आणि कुकरला लावायचे. तर दाखवते मी तुम्हाला आता हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुते आणि कुकरला लावून शिट्ट्या करून एक थोड्या 5-6 शिट्ट्या केल्या ना खूप छान शिजतात. काही गरज नसते, कधी आपल्याकडून चुकून राहिलं असेल, काही गडबड असेल तर आपण नक्की हे न भिजवता सुद्धा आपण व्यवस्थित हे कुकरला शिजवून शिट्ट्या करून हे आपण शिजवून घेऊ शकतो. तर मी आता हे पाण्याने स्वच्छ धुते आणि कुकरला लावून तुम्हाला दाखवते की किती छान शिजतं न भिजवता. हे बघा मंडळी, आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे किती छान बारीक आणि एकदम असं पातळ असं छान वाटलं गेलेलं आहे. तर हे असं वाटण तयार करायचं आणि ह्याच वाटणातली आज मी चवळीची भाजी करणार आहे. आणि हे जे वाटण आहे ना तर हे वाटण आपण कटाची आमटी करतो, नॉनव्हेज करतो, ह्या दोन्हीसाठीही हे वाटण चालतं. आणि विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये ना जर तुम्ही आत्ता वाटण करून जर आत्ता लगेच संपवणार असाल तर ह्या वाटणामध्ये ना तुम्ही अजून थोडेसे फुटाणेसुद्धा घालू शकता, त्यांनीसुद्धा एक छान टेस्ट येते.
हे बघा मंडळी, मी मगाशी तुम्हाला दाखवलं होतं की मी चवळी भिजत न घालता सुद्धा मी आज कुकरला डायरेक्ट शिजवणार आहे. तर किती छान शिजली आहे बघा, तुम्ही बघू शकता इथे. आणि व्यवस्थित एकदम मऊ झालेली ही आहे आणि केवढेसे दाणे होते आणि आता ती फुलून किती छान झाली बघू शकता तुम्ही. तर असं काही नाही आहे की आपल्याला हे भिजतच घालायला पाहिजे, भिजत न घालता सुद्धा थोड्याशा जास्त शिट्ट्या केल्या. आता मी याला 5 शिट्ट्या केल्या होत्या आणि 5 शिट्ट्यांमुळे तुम्ही बघू शकता किती छान अशी चवळी फुलून शिजून तयार झाली. आणि मगाशी जे वाटण केलेलं होतं ना ते मी असं एका भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे स्टोअर करण्यासाठी. आणि माझी कढई थोडीशी इग्नोर करा, खूप काळी झाली माहिती आहे मला. मगाशी मी वाटणासाठी कांदा आणि खोबरं भाजलं ना त्याच्यामुळे ती थोडीशी काळी झालेली आहे. तर मी मगाशी जशी तुम्हाला त्या दिवशी पावट्याची भाजी दाखवली होती ना, जर तुम्ही पावट्याच्या भाजीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला लक्षात येईल, जशी पावट्याची भाजी केली सेम तशीच आज मी ही चवळीची भाजीसुद्धा करणार आहे. थोडंसं एकदम थोडंसं वाटण लागतं, मी तेल आधीच तापत ठेवलं होतं आणि एकदम थोडंसं एक अर्धा चमचा मोठा वाटण घ्यायचं आहे. आणि आपण जी चवळी शिजवली होती तर त्या चवळीची आज मी भाजी करणार आहे, तर त्याची तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करते. छान असं वाटण मी आता परतून घेते. बघू शकता मी थोडंसं कांदा लसूण मसाला टाकून आहे ना हे वाटण छान परतून घेतलंय आणि याच्यामध्ये आता मी शिजवलेली चवळी सगळी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि मी चवळी शिजवताना मीठ घातलेलं नव्हतं, घातलं तरी चालतं पण मी आज मीठ घातलेलं नव्हतं, तर तुम्ही घातलं तरी चालेल त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता आता आपण ही चवळी छान अशी मिक्स करून घेऊयात. सिंपल आणि एकदम साधी रेसिपी आहे, याच्यामध्ये काही जास्त फार वेगळं काही नाही आहे. तुम्ही गडबडीच्या टायमिंगमध्ये घाई असेल काही सकाळची स्वयंपाकाची डब्याची, तर त्याच्यामध्ये तुम्ही खूप असं पटकन होणारी भाजी आहे. पटकन कुकरला चवळी शिजते पण, आणि चवळी असेल मूग असेल, मी सगळ्या भाज्या अशाच करते. माझ्याकडे जास्त करून तुम्हाला वाटणामधीलच भाज्या बघायला मिळतील. आणि तर तुम्ही पण एकदा करून बघा आणि खाऊन बघा, खरंच तुम्हाला पण आवडेल. याच्यावरती आता आपण छान कोथिंबीर टाकूया आणि नंतर जेवायला घेऊयात.
चला तर मंडळी, आता वाजलेले आहेत 10:30 आणि माझं सगळं काम आवरलेलं आहे. मगाशी केलेली चवळीची भाजी आणि पोळी, छान असं जेवण झालेलं आहे, भांडी झालेली आहेत आणि आता माझं सगळं छान काम झालेलं आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट्स नाही करत तर मग मला माझ्या चुका कशा कळतील. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. नवीन भेटू आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.